नमस्ते, मी Dr. Deepali. ज्योतिषशास्त्र भाग 17 यामध्ये आज आपण बघणार आहोत राशीचक्रातली पहिली रास मेष रास. मेष रास म्हणजे मेंढ्याप्रमाणे देधडक बेधडक वृत्ती. जसं आपण मागच्या भागामध्ये शिकलो बघा की राशी कशी तयार होते, तर 30 अंशाची एक रास असते. अशा 12 राशी 360 अंशामध्ये तयार झालेल्या असतात. त्याच्यामध्ये प्रत्येक राशीमध्ये 2.25 नक्षत्र येतात. तर ह्या 30 अंशामध्ये मेष राशीचे 2.25 नक्षत्र कोणती कोणती येतात, तर पहिलं आहे अश्विनी नक्षत्र. अश्विनी नक्षत्राचे पहिले 4 चरण येतात. बघा आकृतीमध्ये तुम्हाला अगदी व्यवस्थित दिसत असेल. प्रत्येक चरण हा 3 अंश 20 कलांचा असतो आणि 4 चरणांचं मिळून एक नक्षत्र तयार होतं. अर्थात नक्षत्रांबद्दल आपण डिटेल माहिती नंतर घेणारच आहोत, पण इथे फक्त राशीबद्दल सांगताना मी थोडक्यात माहिती देते. तर 3 अंश 20 कलाचं एक चरण असं मिळून 4 चरणाचे 13 अंश 20 कला होतात. म्हणजे 3 अंश 20 कला अधिक 3 अंश 20 कला अधिक 3 अंश 20 कला आणि अधिक 3 अंश 20 कला असे चारही चरणांचे 3 अंश 20 कला अधिक केले की 13 अंश 20 कला होतात. असं हे पूर्ण अश्विनी नक्षत्राचे 4 चरण, भरणी नक्षत्राचे 4 चरण आणि कृत्तिका नक्षत्राचा एक चरण अशी 2.25 नक्षत्रांची म्हणजे 9 चरणांची ही मेष राशी तयार होते. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक नक्षत्र चरणाचं अक्षरसुद्धा आहे बघा. अश्विनी नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं अक्षर आहे चू, म्हणजे जे आपण जन्माक्षर म्हणतो ना, तर ते हे. त्यानंतर दुसऱ्या चरणाचं अक्षर आहे चे, तुम्हाला आकृतीत अगदी स्पष्ट दिसत असेल. तिसऱ्या चरणाचं अक्षर आहे चो, चौथ्या चरणाचं अक्षर आहे ला. त्यानंतर भरणी नक्षत्राच्या पहिल्या चरणाचं अक्षर ली, दुसऱ्या चरणाचं अक्षर लू, तिसऱ्या चरणाचं अक्षर ले आणि चौथ्या चरणाचं अक्षर लो. यावरनं आपण जन्मनाव जातकाचं सांगत असतो. आणि कृत्तिका नक्षत्राचं पहिलं चरण आहे त्याचं अक्षर आहे आ, चरणाक्षर. तर अशा प्रकारे ही पूर्ण 2.25 नक्षत्रांची मेष राशी 30 अंशाची तयार होते. कशी बघा, एक नक्षत्र चरण 3 अंश 20 कला, 4 नक्षत्र चरण मिळून 13 अंश 20 कला आणि एकूण 9 नक्षत्र चरण मिळून 13 अंश 20 कला अधिक 13 अंश 20 कला अधिक 3 अंश 20 कला मिळून 30 अंश तयार होतात. बरोबर समजलं व्यवस्थित? आता आपण पुढे जाऊयात. आता बघा इथे तुम्हाला एक आकृती दिसते.
आकाशामध्ये अश्विनी नक्षत्र, भरणी नक्षत्र दोन्ही त्याचे पूर्ण चरण दोन्ही नक्षत्राचे आणि कृत्तिका नक्षत्राचा पहिला चरण असं मिळून हे 2.25 नक्षत्रांचे जे तारे तयार झालेले आहेत त्या ताऱ्यांनी ही अशा प्रकारे मेंढ्याची आकृती तयार होते आणि त्यालाच मेष नक्षत्र तारा असं म्हणतात. मेष म्हणजे मेंढा, कारण मेंढ्याच्या आकाराची ती आकृती दिसते म्हणून याला मेष नाव पडलेलं आहे. ह्या राशीमध्ये अविचार, गतानुगतिकत्व, बेधडक धडक मारण्याची वृत्ती आणि निकराची लढत द्यायची हे मेंढ्याचे जे नैसर्गिक गुण आहेत ना ते साधारण ह्या राशीच्या लोकांमध्ये येतात. पण परत कसं असतं ना की नक्षत्रांप्रमाणे म्हणजे ज्या नक्षत्रावर तुमचा जन्म झालेला आहे तर त्याप्रमाणे पुन्हा त्याचं कॉम्बिनेशन आपल्याला करायला लागतं. म्हणजे आपण मगाच्या आकृतीत बघितलं बघा की मेष राशीमध्ये 2.25 नक्षत्र आहेत, मग कुठल्या नक्षत्र चरणात तुमचा जन्म झालेला आहे, अश्विनी नक्षत्रातला आहे, भरणी नक्षत्रातला आहे का कृत्तिकेतला आहे, त्याप्रमाणे पुन्हा त्या नक्षत्रांचं पण कॉम्बिनेशन इथे तुम्हाला स्वभावाच्या ह्याच्यामध्ये बघावं लागेल. पण तरीसुद्धा साधारणतः हे जे काही गुण आहेत हे मेष राशीच्या लोकांमध्ये बऱ्याचदा दिसतात. मेष रास ही राशीचक्रातली सगळ्यात पहिली रास, त्यामुळे जन्मलग्न कुंडलीमध्ये मेष राशी ही एक आकड्याने दाखवतात. आता हा एक आकडा हा कुठेही असतो, कारण बघा राशी ह्या व्यक्त असतात, त्यामुळे त्या जिथे असतील त्यावेळेला त्या तिथे त्या स्थानामध्ये त्या राशीचा आकडा लिहिला जातो. मग लग्न कुंडलीमध्ये तुमच्या जन्माच्या वेळी ती राशी कुठे असेल तिथे तो एक आकडा लिहिलेला असतो. जसं की आता ह्या तुम्ही ह्याच्यामध्ये बघत असाल चित्रामध्ये की ह्या कुंडलीमध्ये एक आकडा नवव्या स्थानामध्ये दाखवलेला आहे, म्हणजे याचा अर्थ मेष रास ही नवव्या स्थानामध्ये आहे त्या जातकाच्या लग्नाच्या वेळी. अशी तुमची ज्या स्थानात आहे ती तुम्ही बघू शकता की तुमच्या कुंडलीनुसार ती मेष रास किंवा एक आकडा कुठल्या स्थानात आहे, मग त्या स्थानामध्ये तुमची मेष रास आहे असा त्याचा अर्थ झाला. या राशीचा आकडा 1, त्यामुळे ही विषम राशी आहे आणि विषम राशी या साधारणतः क्रूर राशी मानल्या जातात. म्हणजे क्रूर म्हणजे अगदी स्वभावाने क्रूर अर्थात असतात असं नाही, पण थोड्याफार पुरुषी गुण जास्त असतात त्यांच्यामध्ये असं आपण म्हणू शकतो. ह्यांचा स्वभाव कसा असतो तर साधारणतः क्रौर्य असतं, म्हणजे पुन्हा मी म्हटलं तसं की थोडंफार पुरुषी गुण असतात, सोशिकताही तितकीच असते आणि निष्ठुरतासुद्धा तशीच असते. साधारण सगळे पुरुषी गुण जास्त असतात या जातकामध्ये, मग तो स्त्री जातक असू देत किंवा पुरुष जातक असू देत, साधारणतः हे गुण जास्त प्रमाणामध्ये दिसून येतात. मी आत्ताच म्हटलं तसं ही विषम राशी आहे, पुरुष राशी आहे, त्यामुळे धाडसी असतात ह्या व्यक्ती, साहसी असतात, घमेंडही तितकीच असते, अहंकारही बऱ्यापैकी असतो, प्रेम असतं, शौर्य असतं, धैर्य, निर्भयता. अर्थात पुन्हा हे गुण मी मगाशी म्हटलं तसं की कुठल्या नक्षत्रावर जन्म आहे, अश्विनी आहे का भरणी आहे का कृतिका आहे, याच्यावरती थोडाफार फरकाने अवलंबून असतं.
जसं की अश्विनी नक्षत्र म्हटलं की थोडीशी अभ्यासवृत्ती असते, अभ्यासाकडे कल असतो, ज्ञानग्रहण करण्याकडे त्यांची जास्त हे असते. भरणी नक्षत्र असेल तर ते शुक्राचं झालं आणि मग त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये थोडंसं शानशौकी किंवा व्यवस्थित नीटनेटकेपणा राहण्यामध्ये ह्याच्याकडे थोडाफार कल जास्त जातो. त्यानंतर कृत्तिका नक्षत्र असेल तर कृत्तिका रवीचं नक्षत्र आहे, मग तर अहंकार खूप जास्त प्रमाणामध्ये येतो, कारण रवीचं ते तेजच आहे तेवढं की तो स्वतःमध्येच तेवढे गुण असतात किंवा हे. पण मग इथे काय होतं की नुसतंच गुण असं नाही, तर ते रवीचं नक्षत्र असल्यामुळे रवी आणि मग रास मंगळाची, सो रवी मंगळ म्हटल्यानंतर दोन्हीचं अग्नितत्व किंवा दोन्हीचे पुरुषी गुण जास्त प्रमाणामध्ये वाढतात आणि मग कृतिका नक्षत्र आणि मेष रास असं जेव्हा कॉम्बिनेशन येतं त्यावेळेला ते व्यक्ती जास्त प्रमाणामध्ये हे गुण दिसून येतात. की जसं प्रेमही तितक्याच पद्धत ह्याच्याने करतात ते धडाडीने, की शौर्य पण तसंच असतं, ध्येय असतं त्यांच्यामध्ये, निर्भयता खूप चांगली असते, कर्तृत्ववान असतात, स्वावलंबन हे त्यांचं खूप व्यवस्थित असतं, काटकपणा असतो, कारण मंगळ हे सगळे मंगळाचे पण गुण झाले ना, या राशीचा स्वामीच मंगळ असल्यामुळे हुकूमत चालवण्याची सुद्धा ह्या लोकांना फार आवड असते, अधिकार हवे असतात. त्यातसुद्धा पुन्हा मी म्हटलं तसं की जर का कृतिका नक्षत्राच्या चरणातला पहिला जर का जन्म असेल तर अधिकार लालसा खूप जास्त असते. साधारणतः हे नैसर्गिक गुण या राशीमध्ये दिसून येतात. रवी, मंगळ आणि गुरु हे साधारणतः या पुरुष राशीमध्ये सामान्यतः बलवान होताना दिसतात पुरुष ग्रह. आणि म्हणजे पत्रिकेमध्ये जिथे एक आकडा लिहिलेला आहे तिथे जर का हे ग्रह आले तर ते बलवान आहेत असं आपण म्हणू शकतो. तुम्ही तुमच्या पत्रिकेमध्ये बघू शकता जिथे एक आकडा लिहिलेला आहे तिथे याच्यापैकी कुठले आलेले आहेत का. जर मंगळ तिथे आला तर तो स्वतःच्याच राशीत आला, स्वतःच्या घरात आला, मग तो जास्त बलवान होतो. रवीसुद्धा मेष राशीमध्ये उच्चीचा म्हणजे खूप जास्त बलवान असा मानला जातो असं, कारण अग्नितत्वाची रास, त्यात तिथे अग्नितत्वाच्याच ग्रहाच्या घरामध्ये रवी पण अग्नितत्वाचा ग्रह, त्यामुळे तो जास्त बलवान होतो आणि म्हणून रवी हा उच्च मानला जातो तिथे. हे उच्च नीच काय आहे आपण पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. ज्यावेळेला एखाद्या राशीमध्ये म्हणजे ती राशी पण विषम राशी आहे, भाव पण विषम भाव आहे, की मेष रास विषम रास आली, भाव विषम भाव म्हणजे जर का पहिल्या, तिसऱ्या, पाचव्या अशा भावामध्ये जर का आली आणि त्यात परत पुरुषग्रह रवी, गुरु आणि मंगळासारखे जर असतील तर त्यांचं साहचर्य किंवा ते एकमेकांच्या सोबत असणं हेच खूप पोषक असतं. आणि म्हणून विषम भावामध्ये, विषम राशीमध्ये हे असे पुरुषग्रह जर आले तर ते आणखी बलवान होतात, त्यांची फळं ही थोडी स्ट्रॉंग आपल्याला मिळताना दिसतात. ही चर राशी आहे. चर म्हणजे काय की सतत फिरणे. मग ह्या लोकांना म्हणून मग हिंडणं फिरणं फार आवडतं. सतत चंचलता असते की काही ना काहीतरी सतत करत राहायचं, एक केलं दुसरं कर, दुसरं झालं तिसरं कर. शांत अशी सहसा बसत नाहीत ही लोकं. ह्यांना प्रवास करायला खूप आवडतं, अतिशय स्थैर्य असतं ह्यांचं, म्हणजे त्यामुळे ना सतत काही ना काहीतरी करण्याची वृत्ती यांच्यामध्ये खूप चांगली असते आणि त्यामुळे धडपडी वृत्ती म्हणू शकतो आपण, आणि त्यामुळे अनेक गोष्टी ही लोकं करत असतात. हे यांचे मुख्य गुण मानले जातात.
आणि ह्याच स्वभावामुळे काय होतं ना, कुठल्याही वस्तू, एक प्रकारच्या वस्तू ते फार काळ वापरू नाही शकत, मग ते त्याच्यात सतत बदल करतील. म्हणजे इव्हन कपडेसुद्धा घेतील ना, तर आत्ता एका पॅटर्नचे घेतले तर पुढच्याला वेगळ्याच पॅटर्नचे घेतील. म्हणजे सतत बदल हवा असतो त्यांना. इव्हन वास्तूमध्ये सुद्धा ते एका ठिकाणी जास्त दिवस राहायला एका घरामध्ये त्यांना आवडत नाही, मग दर काही वर्षांनी ते वास्तू बदलत असतात. किंवा घरामध्ये सुद्धा जर एकाच घरात राहावं लागलं, आर्थिक परिस्थिती नसेल तर मग ही लोकं काय करतात, त्या घरातल्या घरातल्या सुद्धा वस्तूंची जागा बदलत राहतात. असं काहीतरी यांचं चालू असतं. म्हणजे आज एका ठिकाणी ठेवलं तर 4 दिवसांनी 8 दिवसांनी परत सगळी जागा बदलते, सोफा परत बदलतील अशा प्रकारे. किंवा घरातल्या वस्तूंची अदलाबदल करतील, इतर वस्तूंची, टेबल असेल किंवा खुर्च्या असतील किंवा त्यांचं कामाचं डेस्क असेल, काहीही, पण मग सतत बदल करणार. पडदेच बदलत राहतील, बेडशीट सारखे बदलत राहतील. तर हे अशा प्रकारे घरातल्या घरातसुद्धा खूप बदल हे लोकं करत असतात. ते त्यांना त्या पद्धतीचे बदल आवडतात सुद्धा. ही पशु राशी आहे, कारण मेष मेंढा आला ना, आणि मेंढ्याला 4 पाय असतात, त्यामुळे ही चतुष्पाद राशी आहे. आता चतुष्पाद प्राणी म्हटल्यानंतर 4 पायाचे प्राणी कसे चालतात, मेंढा आणि स्पेसिफिकली थोडंसं कसं तिरकं तिरकं चालतात. त्यामुळे ही लोकं जे असतात ना, तुम्हाला मजेशीर वाटेल, पण तुम्ही आता ज्यावेळेला राशी शिकता ना त्यावेळेला आपलं असं एक हे होतं की आपण अगदी रस्त्याने जाऊ दे किंवा कुठे आपल्याकडे कोणी आलं गेलं, आज गॅलरीत जरी उभं राहिलं तरी लक्ष जातं आपल्याकडे की कोण कसं, मग आपण ऑब्झर्व करायला लागतो ह्या सगळ्या गोष्टी. आणि ही लोकं जी असतात ना ती थोडीशी फेंगड्या पायाने चालतात किंवा तिरके तिरके चालतात बघा, पाय एकात एक वाकडे वाकडे असे घालतात किंवा तिरके तिरके चालतात, सरळ चालणारच नाहीत. हे अगदी म्हणजे प्रकर्षाने जाणवतं. आणि हे होतं जेव्हा आपण राशी शिकतो ना त्यावेळेला ते डोक्यात राहतं आणि मग आपण आपलं ऑब्झर्वेशन खूप वाढायला लागतं लोकांकडे बघताना की अरे ही व्यक्ती या राशीची असू शकेल, ती व्यक्ती त्या राशीची असू शकेल, असं मजा येते अर्थात शिकताना. ही अग्नितत्वाची राशी आहे, त्यामुळे धमक आहे, तडफ आहे, बाणेदारपणा पण खूप म्हणजे या लोकांकडे असतो की राहणीमान टापटीप आणि स्वतःकडे व्यवस्थित म्हणजे शिस्तीमध्ये राहतात, डिसिप्लिन असतात. त्यानंतर व्यवस्थित राहणीमान. पण होतं काय माहिती आहे का की अग्नितत्वाची राशी असल्यामुळे ना ह्या लोकांना पित्त प्रकृती खूप असते. पित्तकारक पदार्थ किंवा मसालेदार पदार्थ, आंबट, तेलकट, तिखट हे त्या लोकांना जास्त पचत नाही. उन्हाळा किंवा खूप उष्णता असेल तर त्यांना सहन नाही होत. उष्ण हवेच्या ठिकाणी ही लोकं फार काळ नाही राहू शकत असं. आणि शरीरामध्ये साधारणतः पायाची, डोळ्यांची जळजळ होणं, ॲसिडिटी वाढणं हे सगळे प्रकार या लोकांना खूप होत असतात किंवा उष्णतेचे सगळेच विकार होतील असं म्हणूयात. आणि शरीराच्या मध्यम उष्णतामान जसं असतं नॉर्मली प्रत्येकाचं, त्या मानाने ह्या लोकांचं उष्णतामान जास्त असतं. म्हणजे तुम्ही हात वगैरे जरी पकडला तरी लगेच हात त्यांचा गरम लागतो. आणि त्यामुळे होतं असं की अग्नितत्व असल्यामुळे जास्त त्यांना राग पण तसाच फार पटकन येतो. त्यामुळे राग येणं हा एक या राशीचा गुण आपण म्हणू शकतो.
ह्या राशीमध्ये मी मगाशी पण म्हणलं तसं की मंगळ आणि रवी हे जर का दोन ग्रह आले तर मंगळाची तर स्वराशी आहे आणि तोही अग्नितत्वाचा ग्रह आणि रवीसुद्धा अग्नितत्वाचा ग्रह, तो मंगळाच्या राशीमध्ये म्हणजे अग्नितत्वाच्या राशीत आणि मंगळाच्या राशीत असल्यामुळे जास्त अग्नितत्व प्रधान त्यांचं म्हणजे ते गुण जास्त उत्कट होत असतात. आणि मग अशा वेळेला ती व्यक्ती जास्त तापट, रागी, ठेकेखोर असू शकते. स्वतःचंच खरं करणं हे गुण खूप जास्त दिसतात. आणि बऱ्याचदा इगोस्टिक असतात बरं का ही लोकं, किंवा नमतं घ्यायची हे नसते, अशा प्रकारे पण ह्यांची वृत्ती असते. ह्या व्यक्ती आकर्षक तर असतातच दिसायला, पण स्वभाव फार रुक्ष असतो, पटकन कोणाशी बोलणार नाहीत आणि दिसायला छान असतात की, कारण मी म्हटलं तसं की टापटीपणा हा मुळातच अंगात असतो आणि शिस्तप्रिय असतात, त्यामुळे दिसायलाही रुबाबदार दिसतात. कुणाच्या दबावाखाली काम करायला ह्यांना अजिबात आवडत नाही. आणि म्हणजे त्यांचं चारित्र्य पण स्वच्छ असतं, पारदर्शी असतं. सहसा ही लोकं कुठल्या वाईट मार्गाला जात नाहीत. आणि त्यांना आपण असं म्हणू शकतो की बहुमुखी प्रतिभेचा स्वामी असतात ही लोकं. म्हणजे त्यांच्याकडे खूप चांगल्या चांगल्या प्रतिभा असतात. स्वतःहून कोणाच्या वाट्याला जाणार नाहीत, पण जर कोणी त्यांच्या वाट्याला गेलं ना तर हे त्यांना सोडणार पण नाहीत, डूख धरून ठेवतात. आणि समाजामध्ये सुद्धा या लोकांचं त्यामुळे कसं राहणीमान चांगलं आणि कोणाच्यामध्ये नाक खुपसत नाहीत सहसा, त्याच्यामुळे काय होतं की त्यांचं वर्चस्व चांगलं असतं आणि मान सन्मानसुद्धा ह्या लोकांना चांगला मिळतो. पण ना ह्या लोकांचा एक ड्रॉबॅक आहे की कुठलाही निर्णय घेताना की खूप घाई करतात. म्हणजे जसं मी मगाशी म्हणलं जसं की देधडक बेधडक, म्हणजे विचारच करायचा नाही कुठल्या गोष्टीचा, ही वृत्ती बऱ्याचदा दिसून येते. पण एकदा का काम हातात घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय ही लोकं मागे हटत नाही. ती चिकाटी मात्र ह्यांच्याकडे नक्की असते, ते तडीला नेतातच हातात घेतलेलं काम. मेष, मेंढा किंवा मेष राशीमध्ये आपण म्हणूयात की डोकं येतं भाग शरीराचा आणि त्याच्यामुळे कसं होतं, आणि पहिल्या स्थानाची कालपुरुषाच्या कुंडलीतलं पहिलं स्थान हिचं महत्त्वाचं मानलं जातं, त्याच्यामुळे तिथे सुद्धा डोक्याचा भाग आपण बघितला आहे बघा पहिल्या स्थानाच्या ह्याच्यात. त्यामुळे ह्या लोकांची कल्पनाशक्ती खूप चांगली असते, विचार खूप जास्त करतात, कुठलंही आव्हान स्वीकारायला तयार असतात. आणि मेष रास जर का अश्विनी नक्षत्रातलं आलं तर मग अश्विनी नक्षत्र म्हटल्यानंतर ते जरी केतूचं असलं तरीही अश्विनी कुमार त्याची देवता आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की लोकं मेडिकल सायन्सला खूप जास्त चांगल्या पद्धतीने जातात आणि अभ्यास करतात, डॉक्टर वगैरे होतात. आणि मी मगाशी म्हटलं तसं की लोकं डूख धरून ठेवतात की स्वतःचा जर का अपमान झाला ना तर सहजासहजी विसरत नाहीत, कारण तो कुठेतरी एक राजाचा स्वभाव असतो किंवा मंगळ आपण सेनापती म्हणू शकतो, तर तो एक कुठेतरी तो एक हायर पॉवरचा एक भाग असतो, स्वतःचा इगो, आणि मग त्यामुळे ते विसरत नाहीत. आणि जेव्हा संधी मिळते ना त्यावेळेला मात्र ते त्याचा बदला घेतल्याशिवाय सोडत पण नाहीत.
यांची ना स्वतःची अशी एक ठराविक मतं असतात आणि त्या मतांवरती ती लोकं ठाम राहतात आणि कुठलंही काम करत असताना त्यांचं नेतृत्व त्याच्यामध्ये खूप चांगलं असतं. प्रत्येक काम करण्याची त्यांची क्षमता चांगली असते आणि ते स्वतःला मानतात पण की मी सर्वश्रेष्ठ, हे त्यांचं, की तो इगो त्यांचा प्रत्येक वेळेला आडवा येतो आणि बऱ्याचदा त्यांच्या प्रगतीमध्ये सुद्धा इगोमुळेच ही लोकं मग मागे पडतात. कारण बऱ्याचदा नको तिथे इगो तुम्ही जर का ठेवलात तर मग त्याचा काही उपयोग होत नसतो. आणि यांना म्हणजे राजेशाही किंवा तेच थाट असल्यामुळे काय होतं ना की हाताखालच्या लोकांकडनं किंवा इतर लोकांकडनं स्वतःला हवं तसं स्वतःच्या मर्जीप्रमाणे दुसऱ्याकडनं काम करून घेण्याची वृत्ती ह्यांची असते. अर्थात ते खूप छान पद्धतीने, म्हणजे जर का बॉस असतील ना तर हाताखालच्या लोकांकडनं अतिशय व्यवस्थित प्रॉपर प्लॅनिंग करून त्या पद्धतीने त्या प्रोजेक्ट त्यांच्याकडनं ते काम करवून घेतील. पण बऱ्याचदा असं होतं की ह्या त्यांच्या चांगल्या स्वभावामुळेच त्यांच्या शत्रू खूप निर्माण होतात. कारण लोकांना ना अशा लोकांचं पटत नाही की, कारण बरेच जण कामचुकार असतात, त्यांना काम नसतं करायचं किंवा दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला आवडत नाही, नाईलाजाने करत असतात. पण ही लोकं जेव्हा बॉस असतात ना त्यावेळेला ह्यांचे गुण खूप चांगल्या पद्धतीने निखरतात आणि मग त्याचा राग बऱ्याच जणांना येतो आणि त्यामुळे त्यांचे शत्रूसुद्धा तसेच तयार होत असतात. म्हणजे ना एखादी व्यक्ती म्हणताना आपण ऐकलं सुद्धा असेल बघा की आमचा बॉस फार खडूस आहे, खूप स्ट्रिक्ट आहे, अगदी त्याला सगळं परफेक्ट कामं लागतात. आता ती लोकं बऱ्याचदा मेष राशीची असू शकतात. तर राशी आणि ग्रह यांच्यामध्ये जितकं तत्वसाम्य असतं ना तितकं ते एकमेकांना पोषक असतात. म्हणजे काय, तर जर अग्नितत्वाची राशी आहे, अग्नितत्वाचाच ग्रह आहे, जलतत्वाची राशी आहे, ग्रह पण जलतत्वाचा आहे, तर ते त्या त्या ठिकाणी ते चांगली फळं देणार ना. जलतत्वाच्या राशीत जर का अग्नितत्वाचा ग्रह गेला तर त्याचं तेज कमी होतं आणि अग्नितत्वाच्या राशीत जलतत्वाचा ग्रह गेला तरी पुन्हा सेम होणार आहे. म्हणजे त्यांचं जितकं तत्व सेम असेल, अग्नितत्व असेल, पृथ्वीतत्व असेल, वायुतत्व असेल, तर त्या त्याप्रमाणे त्या राशीत त्याच तत्वाचे ग्रह चांगली फळं देतील. आणि जर नसेल तर मग तितकाच विरोध, मग ते एकमेकांना विरोधक ठरतात, जसं की त्यांचं फळ तेवढं ताकदीने मिळणार नाही असं आपण म्हणू शकतो. मेष राशी ही पृष्ठोदयी राशी आहे बघा. पृष्ठोदयी म्हणजे पाठ वरती दिसते ना, त्यामुळे तिला पृष्ठोदयी राशी दिसतात. म्हणजे मेंढ्याची पाठ वर असते ना, त्यामुळे तशी त्याला पृष्ठोदयी राशी म्हणतात. दशारंभकाली म्हणजे ज्या वेळेला ह्या ग्रहाची दशा येते मंगळाची, त्यावेळेला जर किंवा कुठल्याही ग्रहाची जेव्हा दशा येते त्यावेळेला तो ग्रह जर का ह्या अशा पृष्ठोदयी राशीमध्ये असेल आणि ती जर का बलवान असेल तर पृष्ठोदय राशीचे गुण खूप जास्त पद्धतीने दिसतात. म्हणजे त्या त्या ग्रहांच्या दशेमध्ये सुद्धा त्या त्या राशींचे गुण जास्त बाहेर पडतात किंवा प्रकट होतात असं आपण म्हणूया त्या व्यक्तीमध्ये. म्हणजे त्या पद्धतीने त्यांचे मग स्वभाव वगैरे सगळं आपण बदलताना बघत असतो.
ही अल्पप्रसव राशी आहे. अल्पप्रसव म्हणजे काय की बहुप्रसव, अल्पप्रसव, मग ह्याचा विचार संततीच्या वेळेला केला जातो. प्रसूती म्हणजे संतती होणं ना, तर त्यासाठी संतती स्थानामध्ये ह्या राशी असतील तर त्याच्यावरनं मग संततीचा विचार केला जातो. मग ही राशी अल्पप्रसव आहे, ती ज्या भावामध्ये असते त्या भावाने दर्शवलेल्या ज्या कोणी व्यक्ती असतील, मग आपण बघितलं बघा स्थानांच्या ह्याच्यामध्ये की कुठल्या स्थानानुसार आपण कुठल्या व्यक्ती बघतो. जसं की तिसऱ्या स्थानानुसार आपलं पुढचं पाठचं भावंड बघतो, चौथ्या स्थानावरनं आपण आई बघतो, पाचव्या स्थानावरनं आपण संतती बघतो, है ना, त्यानंतर दहाव्या स्थानावरनं आपण वडील बघतो किंवा काका आत्या हे सगळे इतर 11व्या स्थानावर बघतो. असं वेगवेगळं आपण बघितलेलं आहे. आठवा, तर त्याप्रमाणे त्या त्या व्यक्तींची किंवा त्या व्यक्तीप्रमाणे प्रेम करणाऱ्या ज्या व्यक्ती असतात तर त्यांची संख्या कमी असते खूप. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये त्या व्यक्ती कमी असतात त्या जातकाच्या. या राशीचा स्वामीच मंगळ आहे, त्यामुळे इथे मंगळ ग्रहाचीच मालकी चालते, मंगळाचीच रास मानली जाते ही. या राशीचा घातवार येतो रविवार. म्हणतात की बऱ्याचदा मग रविवारी ह्या लोकांनी कुठली महत्त्वाची कामं काय असेल तर शक्यतो करू नयेत असं म्हणतात, किंवा नवीन काही अंगावर घालू नये. पण आताशा या सगळ्या गोष्टी फार कोणी पाळत नाही, तरीही पाळणारे पाळतात. सो ते तुमच्यावर आहे. आपण शिकताना सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. मला वाटतं आता मेष राशीची माहिती तुम्हाला समजली असेल व्यवस्थित. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला जरूर विचारा. भेटूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये, राशींची आणखी अशीच माहिती घेऊन येऊयात. Thank you.